हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुण्यात पुढील काही तासात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. हवामान विभागानं पुण्यातील काही भागांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलाय. याशिवाय कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्येही ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला. या जिल्ह्यांमध्ये पुढील काही तासात अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मुंबई शहर आणि उपनगरात ढगाळ आकाश राहणार असून हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. इथं कमाल आणि किमान तापमान अनुक्रमे 34 डिग्री सेल्सिअस आणि 27 डिग्री सेल्सिअसच्या आसपास असेल. दक्षिण कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा 40 ते 50 किलोमीटर प्रति तास आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठाणे, रायगड, सातारा या जिल्ह्यांमध्येही मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्येही येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. या सर्व जिल्ह्यांमध्ये वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.